जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील राजा टाकळी येथील युवकाचा अपहरण करून खून झाल्याचे समोर आले असून घटनेमुळे तालुक्यासह जिल्ह्याभरात खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार घनसावंगी तालुक्यातील राजा टाकळी येथील सुरेश तुकाराम आर्दड वय तेहतीस या युवकाचा शनिवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास कुंभार पिंपळगाव परिसरातून अपहरण करण्यात आल्याचे समोर आले होते. रविवारी बुलढाणा जिल्ह्यातील तडेगाव टाकरखेडा रोडवरील एका शेतात या तरुणाचा मृतदेह आढळून आला. किनगाव राजा पोलिसांनी मृत व्यक्तीची ओळख पटवून उत्तरीय तपासणी केली व त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी मयत व्यक्तीचे चुलत बंधू फिर्यादी सुभाष अर्दड यांनी दिलेल्या तक्रारीवरून हरी कल्याण तौर, सखाराम उर्फ खन्ना, अप्पासाहेब अर्दड, मिनाज बाबामिया सय्यद व चालक अशा चार जणांविरुद्ध घनसावंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथके तयार करण्यात आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, जालना.